श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि तुमचं आरोग्य खूप छान जाऊ दे अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज आहे मंगळवार. मंगळवारच्या दिवशी आज मी उपवास आहे त्यांचा. मग आज बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी. आत्ता मी बनवत आहे उपमा. रिद्धीला जायचं आहे स्कूलमध्ये, ती आता तिची तयारी करते आहे मी. मग आज सकाळचे वाजलेले आहेत 5:30. 5 वाजता उठून मी सगळी तयारी केली. आता हा उपमा बनवते बघा. त्याच्यात गरम पाणी घातलेलं आहे. पहिले मी फोडणीला मिरची, कांदा टाकलेला नाही आहे, तिला कांदा आवडत नाही, कांदा नाही टाकलेला. मिरची, राई, जिरं आणि कढीपत्ता टाकून हा उपमा आमचा रेडी झालेला आहे. ते केस विंचरत आहे बघा. तिला कोणी केस बांधलेला आवडत नाही म्हणून ती केस आता भांग पाडते ती. मग मी आता तिची केस बांधून देणार आहे. 2 वेण्या लागतात स्कूलमध्ये. आता हे बघा, पुढचा भांग काढेल, मग पाठचा मी पकडते अशा तऱ्हेने. हा बघा सिम्बा आलेला आहे राऊंड मारून. सकाळचे 5 वाजले ना की तो उठतो, दार उघडायचं वाट बघत असतो. दार उघडला की हा निघाला, सुटला वॉकला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. नारायण. हा आता हिच्या 2 वेण्या घालत आहे मी. तिला आवडत नाही दुसऱ्याने वेण्या घातलेल्या, मग मीच घालत असते. आता तिने भांग काढून फक्त देते आणि गुंता सोडते आणि आता मी घालते वेड्या. बाकीची हेअरस्टाईल ती करत असते, पण तिला 2 वेण्या घालता येत नाही, मग ती मी घालते. सकाळची खूप गडबड असते. अशा प्रकारे ह्या वेण्या मी तिच्या घातलेल्या आहेत.
ची गडबड चाललेली आहे. आता बघा, वेण्या घालून झालेल्या आहेत. तुमची सकाळची गडबड कशी असते? आता ही का जाईल, मग मी आंघोळ वगैरे करेन, मग दुसरी कामं पुढे सुरुवात करायची आहे. आज आहे मंगळवार. मंगळवारच्या दिवशी आज गणपतीची गाणी लावलेली आहेत आमच्याकडे. हिच्या वेण्या झालेल्या आहेत बांधून. आता ही पावडर लावेल, गंधक लावेल. आरशात बघून सांगत राहते की ना कशी तरी आली माझी वेणी,
नाही.
कशी तरी आली माझी वेणी अशी सांगते. मग परत सोडा, परत हे करा, परत ते करा, असं करावं लागतं. म्हणून पहिलंच तिला व्यवस्थित करावं लागतं, तिच्या वेण्या घालाव्या लागतात. आता हे बघा, आता ती आरशात बघून पावडर लावणार, गंधक लावणार. आम्ही तिला आटप आटप असं करत आहे. आता ती गेल्याशिवाय मी काही माझी कामं करू शकत नाही पुढची. ओम गं गणपते नमो नमः, श्री सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया.
देऊ पाणी तुला जरासं?
बघा, ही नमस्कार करते, देव आपल्या पाया पडून चाललेली आहे.
हा ते.
ते देवाऱ्यातला टिक्का लावते आहे. आम्ही कधीही नेहमी बाहेर पडत असलो ना की सगळीजणं घरात देवाऱ्यातला टिक्का लावायचा, निघायचं. म्हणजे कसं आपल्याला सगळी म्हणजे कुठे काय आपल्याला प्रवासाला निघायचं असेल ना तर आपलं लगेच कुठेही बाहेर निघतो. आता आम्ही कामाला जातो, कुठेही जातो, बाहेर निघताना बाहेर देवाला नमस्कार करतो, टिकला शिक्का लावतो आणि बाहेर पडतो. म्हणजे कसं आपल्यावरती त्यांचं लक्ष राहतं देवाचं. अशा प्रकारे तुम्ही करत असाल का?
नाही, आज नाही खाणार.
बाय बाय.
आता ती आपल्याला बाय
बाय.
संपला व्हिडिओ?
करते आहे बघा.
मोबाईल हा.
आणि आमची चाललेली आहे. तुम्हाला पण बाय करते.
चल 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 लवकर, उशीर झालाय.
बाय मम्मी.
हा, बाय.
आता ही पा घ्यायला आली आहे पाठी.
जा.
झाला माझा.
आता ही निघाली आहे. आता टाटा बाय बाय करते आणि निघते. आता हे मी तवा साफ शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहेत. हे बघा, आता ते शेंगदाणे भाजणार आहे. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. शेंगदाणे भाजत ठेवलेले आहेत. आता शेंगदाणे कसे गरम असले ना की ते चिकटतात आणि हाताला पण आपल्याला गरमा लागतो. मग ते थंड झाले ना पूर्ण की सोलायचे, मग चांगले ते सोलले जातात. आता हे बघा, सोलून झालेले आहेत माझे सगळे साफ पूर्ण. आता हे बघा, पूर्ण मी सालं काढून व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. आता
हा खेळतोय.
दारात आलेला आहे आमच्या कुत्रा. त्याला बघा बिस्किट घातलेले आहे मी. रोज बिस्किटं मागायला येणार, चपाती मागायला येणार, मग त्याला रोज घालते, जेवढं असेल ना घरात मध्ये घालते. ते शेंगदाण्याचं कूट आणि मिरचीचं कूट करून घेतलेलं आहे. आता मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. ना ते थांबा ना, तसं नको तोडायला तो लॉक. तसं नाही, हे बघा.
ओम विष्णाय.
रिद्धीला ट्युशनवरनं सोडून आलेली होती आणि बसलेली होती. आता उद्या तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये मी भेटणार मी. आणि आता वाजलेले आहेत 3. 3च्या टायमाला हा मी व्हिडिओ हे करत आहे. आपण अपलोड करायचा होता त्याच्यानंतर. त्याच्यानंतर मग थोडंसं पडणार होती मी, म्हणजे झोपणार होती. आता तुमची रजा घेते आणि तुम्हाला असंच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आमचे आवडत चॅनल, आमची फॅमिली आवडत असेल तर आम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा रीतीने हा ब्लॉग मी इथेच संपवते. बाय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय स्वामी.